नमस्कार. आज आपण सुधा मूर्तींच्या एका गाजलेल्या कथेबद्दल बोलणार आहोत, बकुळा.
हो, बकुळा. श्रीमती आणि श्रीकांत यांच्या नात्याची ही गोष्ट.
अगदी. म्हणजे त्यांची सुरुवात होते शेजारी म्हणून आणि ते शैक्षणिक स्पर्धकही असतात. आणि गंमत म्हणजे त्यांच्या कुटुंबांमध्ये पिढ्यानपिढ्या वैर असतं.
बरोबर. आणि कथेमध्ये हुबळी धारवाड परिसराचं खूप छान वर्णन आहे. शिक्षण, कला, साहित्य.
आणि धारवाडी पेढे.
हो, नक्कीच. तर या पार्श्वभूमीवर नाती, महत्वाकांक्षा आणि त्यागाच्या कल्पना कशा उलगडतात हे पाहणं खूप रंजक आहे.
आणि त्या बकुळीचं झाडाचा उल्लेख येतो सतत. ते एक प्रतीक म्हणून, नाही का?
अगदी. ते झाड आणि त्याची फुलं त्यांच्या नात्यात खूप महत्वाची भूमिका बजावतात.
सुरुवातीला बघितलं तर श्रीमती आणि श्रीकांत दोघंही खूप हुशार विद्यार्थी आहेत. त्यांच्यात नेहमी स्पर्धा असते.
हो ना, त्यांचे मित्र त्यांना चिडवतात सुद्धा, श्रीमती श्रीकांत देशपांडे म्हणून.
पण त्या स्पर्धेच्या आणि कौटुंबिक वैराच्या पलीकडे त्यांच्यात हळूहळू एक भावनिक बंध तयार होतो.
आणि मग ते बकुळीचं झाड त्यांच्या घरांच्या मध्ये असलेलं.
ती त्यांची भेटण्याची गुप्त जागा बनते, नाही का?
बरोबर. आणि मग जेव्हा श्रीकांत शिक्षणासाठी IITसाठी मुंबईला जातो, तेव्हा त्यांच्या पत्रव्यवहारात बकुळीचं फुलांची देवाणघेवाण सुरू होते.
अच्छा.
हो, म्हणजे ती फुलं त्यांच्यातील त्या नात्याचं, त्या आठवणींचं प्रतीक बनतात. जुन्या काळी कसं प्रवासी लोक आठवण म्हणून बकुळीची सुकलेली फुलं जपून ठेवायचे.
असंच काहीसं इथे दिसतं.
अगदी. नातं जपण्याचा एक हळवा प्रयत्न.
पुढे मग श्रीमती इतिहासात खूप छान प्रगती करते, सुवर्णपदकं जिंकते.
हो, तिला अमेरिकेत शिक्षणाची एक मोठी संधी पण मिळते.
पण ती ती संधी घेते का? नाही घेत. ती श्रीकांतसोबत लग्न करण्यासाठी ती संधी नाकारते. हा एक खूप मोठा निर्णय असतो तिच्यासाठी.
खरं आहे. वैयक्तिक स्वप्नांपेक्षा नात्याला प्राधान्य देण्याचा निर्णय. दुसरीकडे श्रीकांत IITमधून शिक्षण पूर्ण करून एका मोठ्या कंपनीत छान करिअर करतो.
पण मग लग्नानंतर काय होतं? सगळं आलबेल राहतं का?
नाही, तिथेच तर खरी गुंतागुंत सुरू होते. त्यांच्या नात्यात हळूहळू ताण यायला लागतो. श्रीकांतची आई गंगा काका.
हां हां.
त्या श्रीमतीकडे तिच्या वडिलांकडून व्यवसायासाठी चक्क 1 लाख रुपयांची मागणी करतात.
1 लाख रुपये? त्या काळात ही खूप मोठी रक्कम होती.
हो ना. आणि मग या मागणीमुळे श्रीमतीला तिची इतिहासाची आवड, PhDचं स्वप्न हे सगळं बाजूला ठेवावं लागतं. तिला नोकरी करावी लागते.
अरे रे, म्हणजे पुन्हा एकदा त्याग.
हो, पतीच्या कामासाठी सर्वस्व त्यागणाऱ्या भामतीच्या कथेची आठवण येते इथे. आणि दुसरीकडे श्रीकांत कामात इतका गुंतून जातो
की दोघांमधलं भावनिक अंतर वाढत जातं.
अगदी. तो तिच्या आवडीच्या इतिहासाच्या अभ्यासालाही कमी लेखायला लागतो. हिस्ट्रीने माणसाचं पोट नाही भरत असं तो म्हणून टाकतो.
हा खूप मोठा बदल आहे त्याच्या वागण्यात. म्हणजे फक्त करिअरवर लक्ष केंद्रित होतं की नात्याकडे दुर्लक्ष होतंय?
मला वाटतं दोन्ही गोष्टी आहेत.
एकीकडे करिअरमधल्या यशाची नशा आहे आणि दुसरीकडे श्रीमतीने केलेल्या त्यागाची आणि तिच्या बौद्धिक आवडीची जणू काही कदरच नाहीये.
हां.
आणि यामुळेच मग श्रीमती स्वतःच्या अस्तित्वावर, नात्यातील तिच्या जागेवर प्रश्न विचारायला सुरुवात करते.
आणि श्रीकांत, तो काय विचार करतो?
श्रीकांत मात्र आपल्या करिअरला प्राधान्य देण्याच्या निर्णयावर ठाम राहतो. जेव्हा श्रीमती त्याला नोकरी सोडून हुबळीला परत यायचा विचार मांडते, तेव्हा तो स्पष्ट म्हणतो, काय, तू मला 33व्या वर्षी निवृत्त व्हायला सांगतीयस?
म्हणजे त्यांच्यात एक मोठा संघर्ष उभा राहतो.
हो. आणि याच संघर्षातून आणि स्वतःची ओळख जपण्याच्या इच्छेतून श्रीमती एक मोठा धाडसी निर्णय घेते.
कोणता निर्णय?
ती अमेरिकेला जायचं ठरवते. आपलं अर्धवट राहिलेलं शिक्षण पूर्ण करण्यासाठी, तिची जी आवड आहे, तिचा ध्यास आहे, तो पूर्ण करण्यासाठी.
वा, म्हणजे ती स्वतःसाठी उभी राहते शेवटी.
अगदी. तिला ज्ञानाचं खरं मोल कळतं. ती म्हणते ना, खरी टिकणारी श्रीमंती ही ज्ञानाची श्रीमंती असते.
आणि श्रीकांतचं काय? त्याला काही पश्चाताप होतो?
होतो, पण उशिरा. ती गेल्यानंतर तिच्या अनुपस्थितीत त्याला जाणवतं की आपल्या यशात श्रीमतीचा त्याग आणि वाटा किती मोठा होता. आपल्या या यशात तिचाही वाटा आहेच की, असं त्याला वाटतं. पण वेळ निघून गेलेली असते.
खरंच, ही कथा म्हणजे महत्वाकांक्षा आणि नात्यांमधील तो त्याग याचा संघर्ष खूप प्रभावीपणे मांडते. यशाची खरी व्याख्या काय असते, त्यासाठी आपण काय किंमत मोजतो, हे प्रश्न पडतातच.
हो ना. आणि शेवटी एक विचार मनात राहतोच, म्हणजे उत्कट प्रेम आणि तीव्र वैयक्तिक महत्वाकांक्षा एकाच वेळी एकाच नात्यात टिकू शकतात का? विशेषतः जेव्हा सामाजिक अपेक्षा, जुने संघर्ष हे सगळं आजूबाजूला असतं.
हा महत्वाचा प्रश्न आहे.
की मग एक गोष्ट हळूहळू दुसऱ्या गोष्टीवर सावली टाकते. जसे इथे करिअरच्या धावपळीत न बोललेल्या तक्रारींमध्ये तो बकुळीचा सुगंध कुठेतरी हरवून जातो.
बरोबर. ज्ञानाची श्रीमंती महत्वाची की व्यावहारिक यश? आणि ही निवड नात्याचं भविष्य कसं ठरवते?
हा खरंच विचार करण्यासारखा मुद्दा आहे.